मी गणेश सोळंके, Maharashtra news twenty four live, Lonar तालुका ग्रामीण प्रतिनिधी. आज आपण लोणार तालुक्यातील शिंदेवाडी अ, जांभूळ ग्रामपंचायतीमध्ये हे गाव आहे. येथे किती दिवसापासून रस्ता बनलेला नाही आहे. तुम्ही गावकरी पाहू शकता, रस्त्याचे हाल पाहू शकता आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांनासुद्धा येण्या जाण्याची तकलीफ या अ, रस्त्या रस्त्याहून अ, हे करावं लागते. तर आपण गावच्या मंडळी इथं आ- आहे, त्यांच्याकडून आपण अ, जाणून घेऊया समस्या काय आहे. पाण्यामध्ये उतरलेलो आहे, बघू शकता तुम्ही रस्ता चारीकड हे पाणी, हे इकडं ब- डोंगर वगैरे रस्ता, हे शाळेतले लेकरं, गावकरी मंडळी आहे. तर आपण यांच्याकडून गावाची समस्या जाणून घेऊया की रस्ता किती दिवसापासून या गावाची समस्या आहे. आपण बोलूया गावकरी मंडळी यांना.
वीस ते पंचवीस वर्ष झालेले आहे की रस्ता झालेला नाही. शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी भरपूर त्रास झालेला आहे पा. अं, त्याला समजा पूर आलेल्या वगैरे, तर त्याच्यानंतर जे शाळेतले जे विद्यार्थी इथं जे गावात इकून शिंदेवाडीतून गावात जांभूलला जातात, त्याला तिकडून इकडे येण्यासाठी ना अं, पाणी पूर्ण वस्त्रोस्तर टोटल त्याला गावातच थांबा लागते. अं, त्याच्यासाठी त्याला भरपूर त्रास आहे आणि इकडल्या शेतकऱ्याला बी भरपूर त्रास आहे. सगळ्यात जास्त म्हणजे शेतकऱ्याला माल आणण्यासाठी अं, डबल जाण्या येण्यासाठी भरपूर त्रास आहे आणि माल आण माल आणण्यासाठी ट्रॅक्टर वगैरे येत नाही. आलं तर ते जवळपास समजा अं, पाचशे रुपये लागायचे तर दीड हजार रुपये मागतात.
सांगा.
माझं नाव आदिनाथ अशोक जारे, राहणार जांभूल.
आम्हाला वीस वीस ते पंचवीस वर्ष.
वीस ते पंचवीस वर्षापासून रस्त्याची अडचण आहे, अजून रस्ता झालाच नाही का?
अजून
अरे शाळेंचे ले तुम्ही लेकरं वगैरे शाळेत कसे जातात मग?
पाण्याच्या जाता येतच नाही ना.
जाताच येत नाही, नाही का?
हे रस्त्याची अशी अडचण आहे, लेकराला शाळेत जाण्याने येताना अडचण होते. पाणी पडला की लेकराला शाळेत जाता येत नाही.
हं.
ते तिथे शाळा शिकाय पूर्ण शिकवणं होत नाही, कारण त्याला पाणी पडल्यानंतर त्याला जाता येत नाही, जाणं येणं होत नाही द्यायचं.
किती वर्षापासून रस्त्याची समस्या आहे?
वीस वर्षे झाले.
अ, तुम्ही रस्त्याची समस्या बोलले नाही का? गा ग्रामपंचायतला वगैरे निवेदन वगैरे दिलं नाही? आश्वासन देऊन राहिले.
हो.
हा लेकराला शाळेत जायची समस्या आहे. भरपूर पाऊस झाला की लेकराला शाळेत जाता येत नाही. वीस वर्ष झाले रस्त्याचं कामाचे आश्वासन चालू आहे इथं. आणि जे लेकरं शाळेत येतात, जे आपले शिंदेवाडीहून जे येणारे जांभूलकडे येणारे लोक येतात, त्यांना गावामध्ये येता येत नाही आणि रस्त्याचं काम ते करून द्यायला पाहिजेत. ही सगळ्याची समस्या, सगळ्या लोकांची समस्या आहे. फक्त रस्ता करून द्यायला पाहिजेत. आणि हे जे लेकरं येतात त्यांना शाळा म्हणजे पाणीचा पाऊस झाला भरपूर तर त्यांना शाळेमध्ये जाता येत नाही त्यांना.
तुमचं नाव सांगा.
विकास दादाराव घोडके.
चौथीला जाते.
चौथीला जाते. कोणत्या शाळेत जाते बाई?
जांभूळच्या.
अ, असंच पाण्यातून जावं लागते का?
हा पाण्यातून जाणं लागते.
किती वर्षापासून रस्ते नाही बाई?
तीस.
तीस वर्षापासून रस्ते नाही. बघा, शाळेतल्या मुलांना सुद्धा माहीत आहे की त्यांना शाळेत जायला खूप अडचण होत आहे.
आम्हाला वीस वर्षे झाले रस्ता नाही. लेकराला तकलीफ होती शाळातल्या. आमचे वाहनं येत नाही, गाडी येत नाही.
बाया मथाऱ्या कोथाऱ्या लंगडे पांगडे माणसं या रस्त्यानं जातात. आमची शेती आहे इकडं, गाव पण आहे, रस्ता नाही आम्हाला.
पंचवीस वर्ष झालेले आहे. तर याच्यामध्ये आता हे मुलं येतं, बारकाल्या मुलाला जाता येत नाही, दोन दिवस घरी राहतात. त्यांची ती शाळेची पडी होती, त्यांनी शिकायचं कसं, जायचं कसं, या पाण्यातून काय आहे, अडचण कशी आहे? आता पंचवीस वर्ष झाले तरी हे क- कोणी बघायला तयार नाही. नुसते आश्वासन द्यायला लागले, आज करू उद्या करू, असं हो आम्ही करतो करतो करतो, फक्त एवढं आश्वासन त्यांनी देण्यात चालेल. माझं नाव आहे राजाराम लिंबाजी गोडके.
पण आत्ता रस्त्याची सर्व पाहणी केलेली आहे. रस्त्याचे असे हाल आहेत की कुठं गड्डे, कुठं चिखल, अ, चालायचं सुद्धा त्या रस्त्यांना माणसाला एवढं कठीण होत आहे. आपण या ठिकाणी आता गावात पोहोचलेलो आहे. पूर्ण रस्त्याची पाहणी करून अ, शिंदे शिंदेवाडी येथे आपण पोहोचलेलो आहे. आता सर्व गावकरी मंडळी इथे जमा झालेली आहे. तरी आपण गावकरी मंडळी यांची समस्या जाणून घेऊया.
सर, आम्हाला एवढंच माहिती आहे की आम्ही पंचवीस तीस वर्षापासून गोपाळ समाज इथं राहतोय, पन्नास साठ घरी इथं आहे. पण आम्ही इथले आम्हाला परेशान व्हायला, आमच्या लेकरा शाळेत जायची ते आम्हाला रोज जाता पण येईना. हां, चिकोले पाणी आहे, कसं जावं म्हणून हेच आम्हाला काही कळना.
तीस वर्ष झालेले आहेत. तर इथं म्हणजे रस्त्याचा एवढा प्रॉब्लेम आहे की लेकराला जाता येत नाही. पाच पाच दिवस, सहा सहा दिवस म्हणजे म्हणजे लेकराच्या पड्या होतात इथून, म्हणजे जातात नाही. चिखलाची एवढी परेशानी, नदी आहे एक आडवी, त्या नदीतून एवढी पूर येतो की प- रातच्या बी रातच्या पुन्हा दवाखान्यात जायचं तर इथं काही सुविधा नाही. दवाखान्यात जायची काही सुविधा नाही आम्हाला इथून.
तुमचं नाव?
त्याच्या दादाराव किसन घोडके बोलतो मी.
बरं, धन्यवाद.
रस्ताच नाही आम्हाला, रस्ताच नाही. लय परेशानी या दिवसात. पावसाळ्यात तर लगे असं म्हातारा माणूस दवाखान्यात न्यायचं का एखादी डिलिव्हरीची बाई न्यायची, लय परेशानी आमची.
दवाखान्यात सुद्धा जायला त्रास होतो.
लय त्रास म्हणजे रस्ताच नाही तर कु- कुठून न्या, इकून नेतात नाही, इकून नेतात नाही, नद्या आहेत दोन इकून बी.
बरोबर बरोबर. तुमचं नाव सांगा काकू.
सुमित्रा महाजन.
बरं.
मोठा पाऊस जर असला तर जाता येत नाही, लेकराची समजी हे होती, बढिया होता, शाळेत जाता येत नाही, पूर येतात, लेकराला अडवतात, माणसाला जाता येत नाही, लेकराला जाता येत नाही. समजा हे होतं, पाऊस आला की काहीच करता येत नाही.
येण्याची आई वडील जर शेतात असले तर काम सोडून आम्हाला पळत यावं लागतं मुलासाठी, कारण की पाण्यामुळं वाहून जाईन, कोणी पडन, असं आम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे. फक्त रोड पाहिजेत आम्हाला.
माणूस जर आजारी पडला तर रोडपर्यंत जाऊ शकत नाही, तिकडेच मरून जातो.
हो, रोडची आम्हाला आज गरजेची विनंती आहे तुम्हाला बस.
माझं नाव समाधान विष्णू तागड. मी आणि जांभूळ गावचा रहिवासी उर्फ म्हणजे शिंदेवाडी. आम्हाला इथं सरासरी तीस ते चाळीस वर्ष झालेले राहण्यासाठी. तर आमची इथं आमचा लोकसंख्या झालेली आमची साडेपाचशे. आम्हाला इथून खूप त्रास होतो आहे. म्हणजे आम- एक नदी लागते आणि जाताना सविस्तर इकून म्हणजे आपल्या तळ्याचा सांडवा येतो. जे आता आम्हाला आम्हाला जर कालावधी पाऊस पाण्याचा असला की आम्हाला स्वतः साधं पण चालता येत नाही, तर बैलगाड्या कुठून न्यावा आम्ही? रस्ता भरपूर दिलेले आहे सर, पण आम्हाला उपयोग त्याचा कोणताच लाभ झालेला नाही.